तुमच्या खात्यात अजूनही पेन्शन जमा झाली नाही. डिसेंबर संपला, जानेवारीही संपत आली. पण आता घाबरू नका. सत्तावीस जानेवारीपासून खात्यात पैसे येण्यास सुरुवात होणार आहे. फक्त एक चूक तुमचा हप्ता अडवू शकते. ती चूक कोणती हे आत्ताच जाणून घ्या.
तुमच्याही बँक खात्यात अजून पेन्शनचा हप्ता जमा झालेला नाही का? डिसेंबर महिना संपून जानेवारीचे शेवटचे दिवस येऊन ही जर खात्यात पैसे आले नसतील, तर ही परिस्थिती नक्कीच चिंता वाढवणारी आहे. संजय गांधी निराधार योजना, श्रावण बाळ वृद्ध पेन्शन योजना, दिव्यांग पेन्शन किंवा विधवा महिलांसाठीची पेन्शन घेणाऱ्या लाखो लाभार्थ्यांना सध्या एकच प्रश्न सतावत आहे, आपला हप्ता नक्की कधी जमा होणार? ही पेन्शन अनेकांसाठी केवळ आर्थिक मदत नाही, तर रोजच्या जगण्याचा आधार आहे. महिन्याचे रेशन, औषधोपचार, घरभाडे, वीज बिल अशा अत्यावश्यक गरजा याच रकमेवर अवलंबून असतात. त्यामुळे जेव्हा हा हप्ता वेळेवर मिळत नाही, तेव्हा मनात अनेक शंका निर्माण होतात. योजना बंद तर झाली नाही ना? आपले नाव लाभार्थी यादीतून काढले गेले नाही ना? कागदपत्रांमध्ये काही अडचण तर नाही ना? असे प्रश्न प्रत्येकाच्या मनात येतात. मात्र येथे एक गोष्ट स्पष्टपणे समजून घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे की सध्याचा हा विलंब कोणत्याही एका व्यक्तीशी संबंधित नाही. ही समस्या वैयक्तिक नसून पूर्णपणे प्रशासकीय आणि तांत्रिक स्वरूपाची आहे. राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये निधी वितरण प्रक्रियेत उशीर झाला आहे. काही ठिकाणी कागदपत्रांची पडताळणी, तर काही ठिकाणी डीबीटी प्रणालीशी संबंधित तांत्रिक अडचणी यामुळे हा हप्ता वेळेवर जमा होऊ शकलेला नाही. डिसेंबर महिन्याचा हप्ता अजूनही अनेक लाभार्थ्यांच्या खात्यात जमा झालेला नाही, ही वस्तुस्थिती आहे. मात्र याचा अर्थ असा मुळीच नाही की तुमची पेन्शन बंद झाली आहे किंवा तुमचा हक्क हिरावून घेतला गेला आहे. प्रशासनाच्या पातळीवर या संदर्भात हालचालींना वेग आला असून निधी वितरणाची प्रक्रिया अंतिम टप्प्यात पोहोचली आहे. या संदर्भात सोळा जानेवारी रोजी एक महत्त्वाचा शासन निर्णय जारी करण्यात आला होता. या शासन निर्णयामध्ये नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्यांच्या रखडलेल्या हप्त्यांचे वितरण करण्याबाबत स्पष्ट निर्देश देण्यात आले आहेत. हा शासन निर्णय म्हणजे केवळ कागदावरील आदेश नसून तो लाभार्थ्यांच्या खात्यात रक्कम जमा होण्याची अधिकृत आणि कायदेशीर हमी आहे. या निर्णयाच्या आधारेच निधीचे नियोजन करण्यात आले असून आता प्रत्यक्ष पैसे जमा होण्याची प्रक्रिया सुरू होत आहे. प्राप्त अधिकृत माहितीनुसार सव्वीस जानेवारी रोजी प्रजासत्ताक दिन असल्यामुळे बँकांचे कामकाज बंद राहणार आहे. त्यामुळे सत्तावीस जानेवारीपासून म्हणजेच मंगळवारपासून डिसेंबर महिन्याचा उर्वरित हप्ता लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात होणार आहे. मात्र येथे हे लक्षात ठेवणे गरजेचे आहे की सर्व लाभार्थ्यांच्या खात्यात एकाच वेळी पैसे जमा होतील असे नाही. ही प्रक्रिया टप्प्याटप्प्याने चालते. काही लाभार्थ्यांना सत्तावीस जानेवारीला सकाळीच बँकेचा मेसेज येऊ शकतो, तर काहींना दुपारपर्यंत किंवा पुढील एक दोन दिवस प्रतीक्षा करावी लागू शकते.
तुमचे बँक खाते आधारशी लिंक असेल, केवायसी पूर्ण असेल आणि खाते सक्रिय असेल, तर सत्तावीस ते एकोणतीस जानेवारी दरम्यान तुमची पेन्शन नक्कीच खात्यात जमा होईल. महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा विलंब तांत्रिक आणि प्रशासकीय कारणांमुळे झाला असला तरी तुमचा हक्क सुरक्षित आहे. लाखो लाभार्थ्यांचे पैसे एकाच वेळी प्रलंबित असल्यामुळे ही सामूहिक अडचण आहे. त्यामुळे कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नका आणि अनावश्यक भीती मनात बाळगू नका. डिसेंबरचा हप्ता जमा झाल्यानंतर अनेक लाभार्थ्यांना औषधे, किराणा, घरखर्च यासाठी मोठा दिलासा मिळणार आहे. प्रशासन स्तरावरून मिळालेल्या माहितीनुसार निधीची तरतूद पूर्ण झालेली असून वितरणातील अडथळे आता दूर करण्यात आले आहेत. त्यामुळे संयम ठेवा, तुमची प्रतीक्षा लवकरच संपणार आहे. डिसेंबर महिन्याचा रखडलेला हप्ता जमा होण्याची प्रक्रिया सुरू झाल्यानंतर आता अनेक लाभार्थ्यांच्या मनात दुसरा महत्त्वाचा प्रश्न निर्माण होत आहे. तो म्हणजे जानेवारी महिन्याचा नियमित हप्ता नक्की कधी मिळणार? कारण अनेक कुटुंबांचे आर्थिक गणित दर महिन्याच्या या पेन्शनवर अवलंबून असते. एक हप्ता उशिरा मिळाला की पुढील महिन्याची चिंता आपोआप वाढते. सध्याची परिस्थिती पाहिली तर जानेवारी महिन्याचा नियमित हप्ता अजून प्रलंबित आहे. डीबीटी पोर्टलवर किंवा अलीकडील शासन निर्णयांमध्ये जानेवारी हप्त्याबाबत अद्याप कोणतीही अधिकृत तारीख जाहीर करण्यात आलेली नाही. बहुतांश वेळा असे पाहायला मिळते की मागील महिन्याचा रखडलेला हप्ता पूर्णपणे वितरित झाल्याशिवाय पुढील हप्त्याची प्रक्रिया वेग घेत नाही. त्यामुळे सध्या प्रशासनाचे सर्व लक्ष डिसेंबर महिन्याचा उर्वरित निधी लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यावर केंद्रित आहे. मात्र उपलब्ध प्राथमिक माहितीनुसार आणि प्रशासकीय हालचाली पाहता जानेवारी महिन्याचा नियमित हप्ता फेब्रुवारीच्या सुरुवातीला जमा होण्याची दाट शक्यता आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार एक फेब्रुवारीपासून जानेवारीचा हप्ता टप्प्याटप्प्याने खात्यांमध्ये जमा होऊ शकतो. काही लाभार्थ्यांना हा हप्ता एक फेब्रुवारीलाच मिळू शकतो, तर काहींना दोन किंवा तीन फेब्रुवारीपर्यंत प्रतीक्षा करावी लागू शकते. येथे एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवणे गरजेचे आहे की सर्व लाभार्थ्यांना एकाच दिवशी पैसे मिळतीलच असे नाही. बँकांची कार्यपद्धती, सर्व्हरवरील लोड, जिल्हानिहाय निधीचे वितरण आणि सार्वजनिक सुट्ट्या यांचा यावर थेट परिणाम होतो. त्यामुळे जर तुमच्या ओळखीच्या व्यक्तीच्या खात्यात पैसे आले आणि तुमच्या खात्यात आले नाहीत, तर लगेच घाबरून जाण्याची गरज नाही. एक ते दोन दिवसांचा फरक पडणे ही सामान्य बाब आहे. तीन फेब्रुवारीपर्यंत बहुतांश पात्र लाभार्थ्यांच्या खात्यात जानेवारी महिन्याची पेन्शन जमा झालेली असेल, असा अंदाज व्यक्त केला जात आहे. मात्र यासाठी तुमचे बँक खाते पूर्णपणे सक्रिय असणे अत्यंत आवश्यक आहे. आधार लिंकिंग, केवायसी अपडेट, खाते बंद नसणे, डीबीटी सक्षम असणे या सर्व गोष्टी योग्य असतील तर पैसे जमा होण्यात कोणतीही अडचण येणार नाही.
जर अपेक्षित कालावधीतही तुमच्या खात्यात रक्कम जमा झाली नाही, तर लगेच निष्कर्ष काढू नका. अनेक वेळा केवळ बँकेच्या अंतर्गत प्रक्रियेमुळे उशीर होतो. अशावेळी सर्वप्रथम तुमच्या मोबाईलवर येणारे एस एम एस तपासा. त्यानंतर पासबुक अपडेट करून खात्यातील नोंद तपासा. काही वेळा मेसेज न येता थेट पासबुकमध्ये एंट्री झालेली असते. सध्या सोशल मीडियावर अनेक प्रकारच्या अफवा पसरवल्या जात आहेत, जसे की योजना बंद झाली आहे, नवीन लाभार्थ्यांना पैसे मिळणार नाहीत, जुने लाभार्थी वगळले जात आहेत इत्यादी. मात्र अशा अफवांना कोणताही अधिकृत आधार नाही. शासन निर्णयानुसार निधी मंजूर झाल्यानंतर तो थेट लाभार्थ्यांच्या खात्यात जमा होतो. त्यामुळे अप्रमाणित माहितीवर विश्वास ठेवणे टाळा. ही पेन्शन केवळ आर्थिक मदत नसून अनेक गरजू नागरिकांच्या सन्मानाचा भाग आहे. शासनाकडून या योजनांबाबत निधी मंजूर करण्यात आलेला असून प्रशासकीय प्रक्रिया पूर्ण होताच तो लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवला जात आहे. काही वेळा तांत्रिक अडचणींमुळे विलंब होतो, पण त्यामुळे तुमचा हक्क संपत नाही. या काळात लाभार्थ्यांनी संयम ठेवणे अत्यंत महत्त्वाचे आहे. वारंवार कार्यालयात फेऱ्या मारण्यापेक्षा खात्याची स्थिती तपासणे, कागदपत्रे अद्ययावत ठेवणे आणि अधिकृत माहितीकडे लक्ष देणे हे जास्त उपयुक्त ठरेल. योग्य वेळी योग्य माहिती मिळाल्यास अनावश्यक मानसिक तणाव टाळता येतो.
एक गोष्ट सर्व लाभार्थ्यांनी कायम लक्षात ठेवावी की पेन्शन हप्त्यांमध्ये होणारा विलंब हा बहुतेक वेळा तांत्रिक प्रक्रिया, प्रशासकीय मंजुरी किंवा बँकिंग प्रणालीमुळे होतो. याचा अर्थ असा मुळीच नाही की तुमचा हक्क संपला आहे किंवा योजना बंद झाली आहे. संजय गांधी निराधार योजना, श्रावण बाळ वृद्ध पेन्शन, दिव्यांग व विधवा पेन्शन या सर्व योजना आजही सुरू आहेत आणि शासन या योजनांप्रती कटिबद्ध आहे. सत्तावीस जानेवारीपासून डिसेंबर महिन्याचा रखडलेला हप्ता खात्यात जमा होण्याची प्रक्रिया सुरू होईल आणि त्यानंतर फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात जानेवारी महिन्याचा नियमित हप्ता मिळण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे या काळात घाबरून जाऊ नका, कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नका आणि अनावश्यक तणाव घेऊ नका. या दरम्यान लाभार्थ्यांनी तीन महत्त्वाच्या गोष्टी करणे गरजेचे आहे. पहिली गोष्ट म्हणजे सत्तावीस जानेवारीनंतर तुमच्या मोबाईलवर येणाऱ्या बँकेच्या एस एम एसकडे लक्ष ठेवा. दुसरी गोष्ट म्हणजे दोन ते तीन दिवसांनी बँकेत जाऊन पासबुक अपडेट करून घ्या. आणि तिसरी गोष्ट म्हणजे तुमचे बँक खाते आधारशी लिंक आहे की नाही, केवायसी पूर्ण आहे की नाही हे एकदा नक्की तपासून घ्या. जर एखाद्या शेजाऱ्याच्या किंवा ओळखीच्या व्यक्तीच्या खात्यात पैसे आले आणि तुमच्या खात्यात आले नाहीत, तर लगेच निराश होऊ नका. बँकेच्या प्रक्रियेनुसार एक ते दोन दिवसांचा फरक पडणे अगदी सामान्य आहे. बहुतांश पात्र लाभार्थ्यांच्या खात्यात तीन फेब्रुवारीपर्यंत रक्कम जमा झालेली असेल.
लक्षात ठेवा, ही पेन्शन फक्त आर्थिक मदत नाही, तर तुमच्या सन्मानाचा आणि सुरक्षिततेचा आधार आहे. शासन निर्णयानुसार निधी मंजूर झाला आहे आणि तो तुमच्यापर्यंत पोहोचणारच आहे. त्यामुळे संयम ठेवा, विश्वास ठेवा आणि योग्य माहितीवरच अवलंबून राहा. अशाच प्रकारची अचूक, अधिकृत आणि वेळेवर माहिती मिळवण्यासाठी Pm Seva Marathi चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुमच्या ओळखीच्या संजय गांधी निराधार, श्रावण बाळ किंवा पेन्शनधारक बांधवांपर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांचीही अनावश्यक चिंता दूर होईल. तुमच्या हक्काच्या पैशांसाठी आणि योजनांची खरी माहिती मिळवण्यासाठी Pm Seva Marathi सोबत जोडलेले राहा. धन्यवाद.